आजच्या रेसिपीसाठी आपल्याला ना साबुदाणा भिजू घालायचा आहे, नाही बटाटा उकडून घ्यायचा आहे. बटाटा उकडून न घेता किंवा साबुदाणा भिजू न घालता एकदम झटपट तयार होणारे उपवासाचे साबुदाण्याचे हे पकोडे तयार करायचे आहेत. एकदम हलके फुलके, कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले हे पकोडे तयार होतात. बऱ्याच वेळेस आपण साबुदाणा भिजू घालण्यासाठी विसरतो किंवा उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने झटपट तयार होणारे हे पकोडे तयार करू शकता. उपवासाचे साबुदाणा पकोडे तयार करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे. बटाट्यावरील साल काढलेला आहे आपण आणि बटाटा मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. बटाटा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे आपला बटाटा काळा पडत नाही, यासाठी आपल्याला बटाटा पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता आपल्याला बटाटा कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतलेला बटाटा देखील मी पाण्यामध्येच टाकून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि परत यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये भरपूर स्टार्च आहे, त्यासाठी आपल्याला बटाटा एकदा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. बटाटा मी छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. हा बटाटा आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला साबुदाणा कच्चा वापरायचा आहे. साबुदाणा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. एक वाटी आपण या ठिकाणी साबुदाणा घेतलेला आहे. मिक्सरवरती आपला जो साबुदाणा तो एकदम बारीक पावडर तयार होत नाही, थोडासा जाडसर असा आपल्याला हा साबुदाणा दळून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी फक्त साबुदाणा या ठिकाणी बारीक करून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे इतर साहित्य टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण हा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. एक 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. पाण्यामध्ये ठेवलेला जो बटाटा आहे तो बटाटा देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचे काही पाने टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. कढीपत्ता यामध्ये टाकल्यामुळे आपल्या पकोड्याला खूप मस्त अशी चव येते, त्यासाठी मी या ठिकाणी कढीपत्ता देखील या ठिकाणी टाकून घेत आहे. यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून हे बारीक असं वाटून घ्यायचं. सुरुवातीला मी यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. नंतर मी परत एक वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 1.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपण साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इतर कुठलेही साहित्य टाकण्याची अजिबात गरज नाहीये. सर्व साहित्य आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. बारीक करून घेतलेले हे सर्व मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पकोड्यासोबत खाण्यासाठी आपल्याला एक चटणी तयार करायची आहे. चटणी तयार करेपर्यंतच आपल्याला हे मिश्रण साईडला ठेवायचं आहे. या मिश्रणाला तुम्हाला रेस्ट करण्यासाठी ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. तुम्ही याचे लगेचच पकोडे तयार करू शकता. पण आपल्याला या ठिकाणी पकोड्यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करायची आहे. त्याकरिता मी हे मिश्रण जरा वेळ साईडला ठेवून देणार आहे.
या ठिकाणी मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, पण यावरील छिलका काढलेला नाहीये. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही यावरील छिलका काढून घेऊ शकता. 4 ते 5 मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. ही चटणी आपल्याला एकदम छान झणझणीत अशी तयार करायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी जिरे टाकून घेतलेले आहेत. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पकोड्यासोबत खाण्यासाठी ही चटणी तयार करायची आहे, त्यामुळे मी थोडीशी पातळ चटणी तयार करून घेणार आहे. यामध्ये मी 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. एवढी पातळ मी ही चटणी तयार करून घेतलेली आहे. पकोड्यासोबत खाण्यासाठीची एकदम झणझणीत मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. चटणीला तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची काही पाने टाकून घेतलेले आहेत. तयार झालेला तडका आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायचा आहे. एकदम मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. सुरुवातीला एकदम पातळ वाटणार हे मिश्रण आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. साबुदाणा जो आहे तो पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपले जे मिश्रण आहे ते सुरुवातीला पातळ वाटत होतं, ते आता छान घट्ट झालेलं आहे. तुम्हाला जर मिश्रण खूपच घट्ट वाटत असेल, गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ऍड करू शकता. पकोडे बनवण्यासाठी हे मिश्रण आता एकदम परफेक्ट आहे. यामध्ये मला पाणी टाकण्याची अजिबात गरज वाटत नाहीये. तर मी याचे पकोडे तळून घेणार आहे. आता पकोडे तळण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी सुरुवातीलाच ठेवलं होतं. तेल मी एकदम छान असं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला छोटे छोटे आकाराचे पकोडे सोडून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर हे पकोडे त्याच्या साईजपेक्षा डबल होतात, त्यासाठी आपल्याला थोडे छोट्या आकाराचेच पकोडे तयार करून घ्यायचे आहेत. पकोडे आपण तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला लगेचच याला झाऱ्या न लावता याला सुरुवातीला थोडंसं तळू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पकोडे पलटी करून घ्यायचे आहेत. तेल जर छान तापलेलं असेल तर कढईमध्ये बुडाशी आपले हे पकोडे चिटकणार नाहीत आणि तेल जर कमी तापलेलं असेल तर पकोडे खाली कढईमध्ये चिटकू शकतात. त्यासाठी आपल्याला तेल एकदम छान गरम करून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मी आता हाय केलेली आहे. हाय फ्लेमवरतीच मी हे पकोडे तळून घेणार आहे. एकदम छान गोल्डन क्रिस्पी असे आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. छान गोल्डन क्रिस्पी रंगावरती मी हे पकोडे तळून घेतलेले आहेत. पकोड्याचा रंग बघू शकता, खूप मस्त असा रंग आलेला आहे. एकदम हलके फुलके आणि कुरकुरीत क्रिस्पी असे आपले हे कच्चा साबुदाणा आणि कच्च्या बटाट्याचे पकोडे तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत असे आपले हे पकोडे तयार झालेले आहेत. तर कडक अजिबात नाहीयेत, एकदम खस्ता आणि कुरकुरीत आहेत. त्याचा आवाज ऐकू शकता, आतमध्ये एकदम पोकळ आहेत. बघू शकता तुम्ही, आतमध्ये पूर्णपणे पोकळ आहेत. एकदम खस्ता आणि कुरकुरीत असे आपले हे साबुदाण्याचे आणि बटाट्याचे पकोडे तयार झालेले आहेत. तर तयार केलेल्या चटणीसोबत तुम्ही हे पकोडे सर्व करू शकता. नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा तुम्ही या पद्धतीने कच्चा साबुदाणा आणि कच्चा बटाटा वापरून पकोडे एकदा तयार करून बघा, खूप मस्त लागतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.